आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. धाराशिव, बीड, सोलापूर या भागात पुराच्या पाण्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतातील पिकं वाहून गेली आहेत, जनावरं मृत्युमुखी पडली, अनेक घरं पाण्याखाली गेल्यानं संसार उद्ध्वस्त झालेत. एकीकडे शेतकऱ्यांचा आक्रोश आकांत सुरू असताना जिल्ह्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर असते ते जिल्हाधिकारी मात्र नाचगाण्यात दंग झालेत. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांच्या या व्हिडिओमुळे प्रचंड संताप व्यक्त होतोय. जिल्ह्यातला बळीराजा उपाशी आणि प्रशासन तुपाशी अशा भावना व्यक्त केल्या जातोय. धाराशिवच्या जिल्हाधिकारी कीर्ती शिवशरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांचा नवरात्र महोत्सवातील डान्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तुळजापुरात नवरात्र उत्सवानिमित्त मंदिर संस्थांकडून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात दोन्ही वरिष्ठ अधिकारी मंचावर नाचताना दिसत आहेत. पावसानं हवालदिल झालेल्या जनतेला मदत करण्याऐवजी अधिकारी नवरात्र सोहळ्यात रंगलेले दिसल्यानं पूरग्रस्तांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. ते मदत कधी मिळणार असा सवाल करतायत. जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकाऱ्यांच्या या व्हिडिओनंतर नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पुरात शेतकरी उद्ध्वस्त झाला, गावोगाव जनावरं वाहून जात आहेत, लोक घरदार गमावून रस्त्यावर आली आहेत. अशा परिस्थितीत प्रशासन लोकस लोकांसोबत राहून मदत कार्य करायला हवं होतं. मात्र जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी नाचगाण्यात वेळ घालवत असल्याचं पाहून जनतेचा विश्वासच ढळलाय असं म्हणत नागरिकांनी प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. विशेष म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील अनेक भागात अजूनही बचाव आणि मदत कार्य अपुरे असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. पूर परिस्थितीत प्रशासनाकडून संवेदनशीलता अपेक्षित असते. मात्र अशा परिस्थितीत वरिष्ठ अधिकारीच सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसल्यानं प्रशासनाच्या भूमिकेबद्दल शंका उपस्थित होऊ लागल्यात. शेतकरी आणि पूरग्रस्तांना तातडीनं मदत पोहोचून त्यांचे संसार उभे करण्याची गरज असताना प्रशासनाची ही बेफिकिरी नागरिकांच्या डोळ्यात खुपणारी आहे. त्यामुळे आता शासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.